नमस्कार मित्रांनो करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो आज तुम्हाला अशी माहिती मिळणार आहे जी सत्त्याण्णव टक्के डॉक्टरचं सा कधीही सांगणार नाहीत गेल्या वर्षी फक्त अमेरिकेत तीन लाख वृद्ध केवळ होऊन मरण पावले आणि हिप फ्रॅक्चर वाचलेल्यांपैकी वीस टक्के लोक एक वर्षाच्या आतच जग सोडून गेले परंतु तुमच्या स्वयंपाकघरात असलेल्या पाच गोष्टी हे सर्व थांबवू शकल्या असत्या तुम्हाला बहात्तर वर्षांच्या रमाबाईंची गोष्ट सांगितली पाहिजे आठ आठवड्यांपूर्वी त्या व्हीलचेअरवर होत्या आणि आज धावत जिने चढतात त्यांनी असं काय खाल्लं हेच पुढच्या काही मिनिटात तुम्हाला कळेल ते रहस्य ज्यासाठी तब्बल वर्षे संशोधन करण्यात आले आहे या विषयातील डॉक्टर कुलकर्णी जे एक पोषण तज्ज्ञ आहेत त्यांना पंचवीस वर्षांचा अनुभव आहे त्यांनी पंधरा हजारांहून अधिक वयस्कर लोकांना कोणत्याही औषधांशिवाय पायांची ताकद परत मिळवून दिली आहे आणि आज ते आपल्याला तो फॉर्म्युला सांगणार आहेत जो मेडिकल जर्नलमध्ये छापून आला पण कधी बातमीमध्ये आला ना नाही कारण जर लोकांना हे कळलं तर औषधांचा पन्नास हजार कोटींचा व्यवसाय रात्रीत लिहा जर तुम्ही साठ वर्षांपेक्षा जास्त वयाचे असाल तर हा व्हिडिओ तुमचं आयुष्य बदलू शकतो प्रत्येक कमेंट वाचून त्याला उत्तर दिले जाईल आता लक्ष देऊन ऐका वय वाढण्यासोबत शरीरासमोरील सर्वात मोठं आव्हान म्हणजे पायांची कमजोरी तरुणपणीच्या पायांवर आपण तासन तास काम करतो धावतो खेळतो तेच पाय जसे जसे वर्षे सरतात तसे आपली साथ सोडू लागतात सकाळी उठल्याबरोबर गुडघ्यात वेदना थोडा वेळ उभं राहिल्यानंतर थकवा आणि जेने चढताना पायांमध्ये जडपणा जाणवतो पण हे फक्त वाढत्या वयामुळे होत नाही याचं खरं कारण आहे आपल्या आहारात आणि जीवनशैलीत निर्माण झालेल्या त्रुटी वैज्ञानिक संशोधनानुसार वयाच्या चाळीशीनंतर स्नायू दरवर्षी सुमारे एक टक्क्याने अक्रसून कमकुवत होऊ लागतात याला सार्कोपेनिया म्हणतात हे ऐकायला भीतीदायक वाटेल पण तुम्ही वाट पाहण्यात घालवलेल्या प्रत्येक दिवशी तुम्ही शून्य पूर्णांक एक दशांश टक्का स्नायू गमावता सहा महिने वाट पाहण्याचा अर्थ आहे अर्धा ते पाऊन टक्के ताकद नाहीशी होणे दोन वर्षांत चार ते पाच टक्के आणि त्यानंतर व्हीलचेअर मुलांवर अवलंबित्व आणि दवाखान्याच्या फेऱ्या पण चांगली बातमी ही आहे की शरीरामध्ये स्वतःला पुन्हा निरोगी करण्याची क्षमता असते फक्त त्याला योग्य पोषण आणि योग्य आहार देण्याची गरज आहे आणि अशाच पाच गोष्टींबद्दल माहिती दिली जाणार आहे ज्या तुमच्या स्वयंपाकघरात आहेत या पाचपैकी तिसऱ्या क्रमांकाची गोष्ट सर्वात शक्तिशाली आहे जिला चौऱ्याण्णव टक्के लोक चुकीच्या पद्धतीने खातात त्यामुळे त्यांना काहीच फायदा होत नाही आणि पाचवी गोष्ट तर गेम चेंजर आहे तिने ऑस्टिओपोरोसिसच्या तिसऱ्या स्टेजला तीन महिन्यांत बरे केले आहे जर ही माहिती तुम्हाला कामाची वाटत असेल तर लाईक नक्की दाबा जेणेकरून ही माहिती अशा लोकांपर्यंत पोहोचेल ज्यांना याची खरोखर गरज आहे पहिली गोष्ट आहे बाजरी पण थांबा आधी तुम्हाला सुनीताबाईंची गोष्ट सांगते वयवर्षे अडुसष्ट पुण्यातील तुळशीबाग परिसरात राहणाऱ्या सहा महिन्यांपूर्वी गुडघ्या तितक्या वेदना होत्या ही की दहा पावलंही चालता येत नव्हतं मुलाने सांगितले की रिप्लेसमेंटची शस्त्रक्रिया करून घे तीन लाख रुपये खर्च येईल सुनीताबाईंकडे एवढे पैसे नव्हते त्या रोज रडायच्या त्यांना वाटायचं की आयुष्यच संपलं पण एक दिवस त्यांच्या सुनेने एका आयुर्वेदिक डॉक्टरकडून बाजरीबद्दल ऐकले होते सुनीताबाईंनी विचार केला प्रयत्न करायला काय हरकत आहे त्यांनी रोज सकाळी बाजरीची खिचडी खाण्यास सुरुवात केली पहिला आठवडा गेला काहीच बदल जाणवला नाही सुनीताबाई निराश होऊ लागल्या दुसऱ्या आठवड्यात त्यांना थोडा आराम वाटू लागला सकाळी उठणं थोडं सोपं झालं चौथ्या आठवड्यापर्यंत त्या काठीशिवाय शंभर मीटर चालू शकत होत्या आठव्या आठवड्यात तर त्या दीड किलोमीटरवर असलेल्या मंदिरापर्यंत चालत गेल्या आज ती व्हीलचेअर घराच्या कोपऱ्यात उभी आहे आणि सुनीताबाई स्वतः बाजारात जातात त्यांनी फोनवर सांगितले डॉक्टर साहेब मला वाटलं होतं आयुष्य संपलं पण बाजरीने मला दुसरं आयुष्य दिलं बाजरीला धान्यांचा राजा म्हटले जाते दोन हजार एकोणीसमध्ये मध्ये झालेल्या एका अभ्यासात असे आढळून आले की जे लोक रोज बाजरी खातात त्यांच्यात हाडं तुटण्याचा धोका सत्तेचाळीस टक्क्यांनी कमी असतो सत्तेचाळीस टक्के का ही काही छोटी संख्या नाही बाजरीमध्ये दुधापेक्षा पाच पट जास्त कॅल्शियम असतं शंभर ग्रॅम बाजरी तीनशे चव्वेचाळीस मिलीग्रॅम कॅल्शियम असतं त्यात असलेलं मॅग्नेशियम कॅल्शियमला हाडांमध्ये शोषून घेण्यास मदत करतं यामुळेच दूध पिण्यापेक्षा बाजरीचा जास्त चांगला परिणाम होतो यातील आयर्नमुळे रक्तातील हिमोग्लोबिन वाढतं ज्यामुळे स्नायूंना जास्त ऑक्सिजन मिळतो फायबरमुळे पचनक्रिया सुधारते आणि लायसिन नावाचं अमिनो ॲसिड स्नायूंची दुरुस्ती आणि नवीन ऊतकांच्या निर्मितीसाठी मदत करतं अर्धा कप बाजरी रात्रभर पाण्यात भिजवा सकाळी झोन दोन कप पाण्यात शिजवा त्यात चिमूटभर हळद जिरे आणि थोडी मूग डाळ घालू शकता ही खिचडी रिकाम्या पोटी किंवा नाश्त्यामध्ये खा जर तुम्ही याआधी बाजरी खाल्ली असेल तर कमेंटमध्ये बाजरी लिहा किती लोकांनी याचा वापर केला आहे हे जाणून घ्यायला आवडेल पण बाजरी ही तर फक्त सुरुवात आहे आता तुम्हाला त्या गोष्टीबद्दल माहिती मिळेल जी चौऱ्याण्णव टक्के लोक चुकीच्या पद्धतीने खातात ही दुसरी गोष्ट दहापट जास्त शक्तिशाली आहे आणि यामागे एक संशोधन आहे जे दोन हजार चारमध्ये मध्ये प्रसिद्ध झालं पण कधी मोठी बातमी बनली नाही का हे तुम्हाला दोन मिनिटात कळेल दुसरी गोष्ट आहे पांढरेतील यासाठी तुम्हाला नागपूरचे रहिवासी रमेशरावांची गोष्ट सांगते व एकाहत्तर वर्षे स्टेज टू ऑस्टिओपरोस त्यांची बोन डेन्सिटी उणे दोन पूर्णांक आठ दशांश होती जी एक अत्यंत धोकादायक पातळी आहे डॉक्टरांनी रमेशरावांना इशारा दिला होता की एकदा जरी पडलात तरी हिप फ्रॅक्चर होईल आणि हिप फ्रॅक्चर म्हणजे सहा महिने अंथरुणाला खिळणे त्यांच्या वयात अंथरुणाला खिळणे म्हणजे मृत्यूदंडासारखंच होतं डॉक्टरांनी सांगितले खूप काळजी घ्या कुठेही जाऊ नका घरातच राहा रमेशरावांचं आयुष्य एका तुरुंगासारखं झालं होतं ते स्वतःच्या घरातच कैदी बनले होते सतत भीती वाटायची एक चुकीचं पाऊल आणि सगळं संपलं पण त्यांनी एका आयुर्वेदिक वैद्याकडून तिळाबद्दल ऐकलं त्यांनी रोज दोन चमचे भाजलेले तीळ खायला सुरुवात केली सोबत गुळाचे लाडूही बनवले तीन महिन्यांनंतर बोन स्कॅन करण्यात आलं डॉक्टरांनी रिपोर्ट पाहिला आणि ते थक्क झाले बोन डेन्सिटी उणे दोन पूर्णांक एक दशांश झाली होती तब्बल बारा टक्के सुधारणा डॉक्टर म्हणाले पंचवीस वर्षांत मी असं कधीच पाहिलं नाही तुम्ही काय केलं आज रमेशराव सायकल चालवतात हो वयाच्या एकाहत्तराव्या वर्षी त्यांची मुलं आता त्यांच्यासाठी घाबरत नाहीत तर अभिमान बाळगतात आता ते संशोधन ऐका जे लपवून ठेवण्यात आले दोन हजार चारमध्ये मध्ये जॉन्स हॉपकिन्स हो युनिव्हर्सिटीने रजोनिवृत्तीनंतर ऑस्टिओपोरोसिसचा त्रास असलेल्या दोनशे महिलांवर एक चाचणी केली निम्म्या महिलांना कॅल्शियमच्या गोळ्या देण्यात आल्या रोज दोन चमचे तीळ देण्यात आले सहा महिन्यांनंतर निकाल समोर आला औषध घेणाऱ्या गटात दोन टक्के सुधारणा झाली होती तर तीळ खाणाऱ्या गटात आठ टक्के सुधारणा दिसून आली म्हणजे तब्बल चार पट जास्त पण हे संशोधन कधीही मोठ्या माध्यमांमध्ये आले नाही का कारण लोकांना जर कळलं की तिळ कॅल्शियमच्या गोळ्यांपेक्षा सहा पट जास्त प्रभावी आहेत तर औषध कोण विकत घेईल जर ही माहिती तुमच्यासाठी नवीन असेल तर लाईक बटन दाबा यामुळे ही माहिती अजून जास्त लोकांपर्यंत पोहोचेल तिळामध्ये दुधापेक्षाही जास्त कॅल्शियम असतं यात मॅग्नेशियम झिंक आणि फॉस्फर्स सुद्धा मुबलक प्रमाणात असतात मॅग्नेशियम स्नायूंना आराम देतं जर तुमच्या पायात वारंवार गोळे येत असतील तर हे मॅग्नेशियमच्या कमतरतेचं लक्षण आहे पण लोक सर्वात मोठी चूक ही करतात की ते तीळ थेट खातात हे चुकीचं आहे तिळावर एक कडक आवरण असतं जर ते वाटले नाही तर त्यातील पोषक तत्व मिळत नाहीत योग्य पद्धत अशी आहे तीळ हलके भाजून घ्या थंड करा आणि मग त्याची पूड करा रोज दोन चमचे तिळाची पूड दह्यात मिसळून खा किंवा सॅलडवर भुरभुरा कुठेच जाऊ नका थांबा आपण अर्ध्यावर आलो आहोत सर्वात मोठं अजून बाकी आहे ही तिसरी गोष्ट इतकी शक्तिशाली आहे की ती मेडिकल जर्नल मध्ये प्रसिद्ध झाली पण औषध कंपन्यांनी ती दाबून टाकली का कारण ती आयब्रुफेन या गोळीपेक्षा तीन पट जास्त प्रभावी आहे तेही कोणत्याही दुष्परिणामांशिवाय तिसरी गोष्ट आहे मेथी दाणे आणि यासाठी तुम्हाला मुंबईच्या पासष्ट वर्षी लिलाबाईंची गोष्ट ऐकवली पाहिजे त्यांना ग्रोमॅटॉइड आर्थरायटिसचा त्रास होता दोन्ही हातांमध्ये इतक्या वेदना होत्या की चहाचा कप सुद्धा धरवत नव्हता त्या रोज आठ गोळ्या खायच्या आणि त्याच्या दुष्परिणामांमुळे पोटात अल्सर झाला होता आईच्या वेदना पाहून लिलाबाईंची मुलगी एक दिवस रडत होती तिने ठरवलं काहीतरी करायलाच हवं तिने इंटरनेटवर आयुर्वेदाबद्दल शोधलं आणि तिला मेथीच्या दाण्यांबद्दल माहिती मिळाली लिलाबाईंनी भिजवलेले मेथी दाणे खाण्यास सुरुवात केली चार आठवड्यांत त्यांच्या गोळ्या आठवरून वरून चार झाल्या आठ आथ आठवड्यांत फक्त एक गोळी सुरू होती आणि बारा आठवड्यांत औषध पूर्णपणे बंद झालं आज लिलाबाई वेदनांशिवाय आपल्या नातीसाठी पकोडे बनवतात स्वेटर विणतात त्यांचे हात पुन्हा तरुण झाल्यासारखे झाले आहेत मेथीमध्ये डायोजेनिन आणि सापोनिन नावाची संयुगे असतात जी शरीरातील सूज कमी करतात कॅलिफोर्निया युनिव्हर्सिटीच्या अभ्यासात असं आढळून आलं आहे की रोज मेथी खाल्ल्याने चार आठवड्यांत सदुसष्ट टक्के वेदना कमी होतात सदुसष्ट टक्के आणि तेही कोणतेही दुष्परिणाम न होता मेथीमध्ये पोटॅशियम आणि आयरन भरपूर प्रमाणात असतं हे पचनक्रिया सुधारते आणि रक्तातील साखर नियंत्रित ठेवते मधुमेहाच्या रुग्णांसाठी हे एक वरदान आहे जर तुम्हाला सांधेदुखीचा त्रास असेल तर कमेंट मध्ये एक लिहा नसेल तर दोन लिहा किती लोकांना याची गरज आहे हे जाणून घ्यायचे आहे रात्री एक चमचा मेथीदाणे पाण्यात भिजवा सकाळी रिकाम्या पोटी चावून खा आणि ते पाणी प्या जर कडू लागत असेल तर त्यात थोडा मध मिसळू शकता आता चौथी गोष्ट ही थोडी वादग्रस्त आहे कारण लोकांना वाटतं की यामुळे वजन वाढतं पण सत्य याच्या उलट आहे ही गोष्ट स्नायू बनवते आणि हृदयाला मजबूत करते चौथी गोष्ट आहे भिजवलेले शेंगदाणे तुम्हाला नाशिकचे त्र्याहत्तर वर्षीय जोसेफ काकांची गोष्ट सांगते त्यांचे हात पाय थथरायचे आणि स्नायूंमध्ये इतका अशक्तपणा होता की ते आपल्या तीन वर्षांच्या नातवाला उचलून घेऊ शकत नव्हते जोसेफ काका तरुणपणी इतके मजबूत होते की दोन माणसांना सहज उचलायचे आणि आता आता वर्षांच्या मुलालाही उचलता येत नव्हते प्रत्येक वेळी जेव्हा नातू धावत यायचा आणि म्हणायचा आजोबा मला उचला तेव्हा जोसेफ काकांना मान फिरवावी लागायची आपला अशक्तपणा नातवाने पाहू नये असं त्यांना वाटायचं ते प्रत्येक रात्री रडायचे विचार करायचे माझ्यात आता काहीच उरलं नाही पण त्यांच्या मुलीने त्यांना तज्ज्ञांकडे आणले त्यांना रोज सकाळी भिजवलेले शेंगदाणे आणि बाकीच्या चार गोष्टी खाण्यास सांगण्यात आले सहा आठवड्यात जोसेफ काका आधाराशिवाय खुर्चीवरून उभे राहू शकत होते तीन महिन्यांत त्यांनी आपल्या नातवाला कडेवर उचलून घेतले त्या दिवशी जोसेफ काका आणि त्यांचा नातू दोघेही रडत होते आनंदाच्या अश्रूंनी आज जोसेफ काका का बागेत नातवासोबत फुटबॉल खेळतात त्यांनी फोन करून सांगितले डॉक्टर साहेब मला पुन्हा एकदा खरं आयुष्य जगल्यासारखं वाटत आहे हा व्हिडिओ तुमच्या आई वडिलांना नक्की शेअर करा खाली शेअर बटण आहे तुमच्या एका शेअरमुळे कोणाचं तरी आयुष्य बदलू शकतं शंभर ग्रॅम शेंगदाण्यांमध्ये पंचवीस ग्रॅम प्रोटीन असतं हे स्नायूंसाठी रामबाण उपाय आहे यात प्रेसवेराट्रोल नावाचा घटकही आहे जो हृदयाला मजबूत बनवतो आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रित करतो चांगला कोलेस्ट्रॉल वाढतो आणि वाईट कमी होतो पण भाजलेले शेंगदाणे तर भिजवलेले भिजवा सकाळी रिकाम्या पोटी हळूहळू चावून खा प्रत्येक दाणा नीट चावणं गरजेचं आहे पाचवा पदार्थ गेम चेंजर आहे जर पहिल्या चार गोष्टी सैनिक असतील तर पाचवी गोष्ट सेनापती आहे ई एकटी ऑस्टिओपोरोसिसच्या तिसऱ्या स्टेजला बरी करू शकते फक्त दोन मिनिट थांबा पाचवी गोष्ट आहे भिजवलेले चणे किंवा मोड आलेले सोलापूरच्या एकोणसत्तर वर्षी अंथरुणावरून उठणही कठीण झालं होतं रक्तातील हिमोग्लोबिन कमी झाले होते डॉक्टरांनी सांगितले की रक्त चढवावं लागेल सुषमाताईंना इंजेक्शनची भीती वाटायची म्हणून त्यांनी नकार दिला त्यांच्या सुनेने त्यांना तज्ञांकडे आणले त्यांना रोज भिजवलेले चणे आणि बाकीच्या चार गोष्टी खाण्याचा सल्ला देण्यात आला चार आठवड्यात हिमोग्लोबिन सहावरून आठ झालं आठ आठवड्यात नऊ आणि बारा आठवड्यात अकरा झालं सुषमाताई जणू पुन्हा जिवंत झाल्या आज त्या मंदिरात भजन गातात त्यांचा आवाज इतका बुलंद आहे की संपूर्ण परिसर ऐकतो चण्यांमध्ये प्रोटीन आयर्न फोलेट सर्व काही आहे यामुळे रक्त वाढतं स्नायू तयार होतात आणि ऊर्जा मिळते मोड आलेल्या चण्यांची ताकद तर त्याहूनही जास्त असते रात्री मुठभर चणे भिजवा सकाळी रिकाम्या पोटी किंवा नाश्त्यात खा चण्यांना मोड आणण्यासाठी त्यांना एका ओल्या फडक्यात बांधून चोवीस तास ठेवा आता सर्वात महत्वाचा भाग स्टील लेग फॉर्म्युला या पाच गोष्टी वेगवेगळ्या खाल्ल्याने पन्नास टक्के फायदा होतो पण एका खास पद्धतीने एकत्र खाल्ल्यास तीनशे टक्के फायदा मिळतो लक्ष देऊ ऐका सकाळी सहा वाजता बाजरीची खिचडी किंवा दलिया यामध्ये एक चमचा तिळाची पूड मिसळा सोबत दहा पंधरा भिजवलेले शेंगदाणे खा सकाळी आठ वाजता रिकाम्या पोटी भिजवलेले मेथी दाणे चावून खा आणि त्यावर पाणी प्या दुपारी बारा वाजता भिजवलेल्या चण्यांचे सॅलड यामध्ये टोमॅटो काकडी आणि लिंबू पिळा संध्याकाळी चार वाजता गुळाचा लाडू किंवा तिळाची चिक्की खा रात्री आठ वाजता हलके जेवण जसे की भाजीपोळी झोपण्यापूर्वी पायांना तिळाच्या तेलाने मालिश करा हे फक्त आठ आठवडे करा असा दावा केला जातो की याने वेदना सत्तर टक्क्यांनी कमी होतील आणि ऊर्जा दुप्पट वाढेल तुम्ही न धापता जिने चढू शकाल आता तुमच्यासमोर दोन चित्र उभी केली जात आहेत चित्र एक तुम्ही हा व्हिडिओ बंद करता आणि विसरून जाता दोन वर्षांनंतर तुम्ही व्हीलचेअरवर बसलेले आहात आणि नर्सिंग होममध्ये जाण्यावरून मुलांशी वाद घालत आहात तुम्ही स्वतः आंघोळ करू शकत नाही स्वतः शौचालयात जाऊ शकत नाही प्रत्येक कामासाठी मुलांवर अवलंबून आहात आणि मनात विचार करत आहात काश त्या दिवशी मी सुरुवात केली असती चित्र दोन तुम्ही आजपासून सुरुवात करता दोन वर्षानंतर तुम्ही बागेत आपल्या नातवासोबत धावत आहात मुलीच्या लग्नात नाचत आहात मित्रांसोबत ट्रेकिंगला जात आहात स्वतंत्र मजबूत आनंदी तुम्ही कोणतं चित्र निवडाल आता तीन कामं करा एक लाईक बटन दाबा जेणेकरून ही माहिती अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचेल दोन हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा तीन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा लक्षात ठेवा तुमच्या नातवंडांना असे आजी आजोबा हवे आहेत जे त्यांच्यासोबत खेळू शकतील तुमच्या मुलांना असे आई वडील हवे आहेत जे स्वतंत्र असतील आणि तुम्ही स्वतः एका मजबूत आणि आनंदी वृद्धापकाळास पात्र आहात तुमचे आरोग्य हीच तुमची सर्वात मोठी संपत्ती आहे वाढत्या वयाला ती हिसकावून घेऊ देऊ नका लढा तुमची ताकद परत मिळवा आणि प्रत्येक दिवस भरभरून जगा धन्यवाद वेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मजबूत पाय म्हणजेच मजबूत आयुष्य